पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ननाशी आउटपोस्ट, तालुका दिंडोरी येथे गावच्या भरवस्तीमध्ये सकाळी दहा वाजेच्या सुमारास पूर्व वैमनस्यातून एकाची धारदार कुऱ्हाडीने वार करत हत्या केल्याची घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर आरोपी मयताचे शिर घेऊन कुऱ्हाडीसह पोलीस ठाण्यामध्ये पोहोचला. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ननाशी आउटपोस्ट प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक ननाशी गावातील गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यामध्ये काही कारणावरून गेल्या दोन वर्षांपासून वाद सुरू होता. या वादाच्या कारणावरून वाडीवरे पोलीस ठाण्यामध्ये तक्रारही दाखल झाली होती. मात्र आज नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यामध्ये वाद उफाळून येऊन त्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. यामध्ये सुरेश बोके, विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे यांचे मुंडके कुऱ्हाडीने धडावेगळे केल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. त्यानंतर बोके बंधूंनी सिने स्टाईल पद्धतीने मयत वाघमारे यांचे मुंडके आणि हत्यार घेऊन ननाशी पोलीस ठाण्यामध्ये दाखल होत झालेल्या घटनेचा खुलासा केला. या खुनाच्या घटनेमुळे ननाशीमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावामध्ये पोलिसांची कुमक दाखल झाली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.